सच्चिदानंद रामदास भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान मन माझे हेची करी, माझे भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कार जे मज एकाते.
जय.
ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की मनाला सांगितलं की मना तू एकच कर, मन माझे भजनी प्रेम धरी आणि सर्वत्र नमस्कार जे मजे का. एकाचे म्हणजे सगळे भगवंताची रूप आहे. ती कवा दिसतात? जेव्हा गुरुनं आपल्याला नाम दिलं तेव्हा दिसतात, हे दिसत नाही. आम्ही लहानपणापासून आमच्या आजापासून परंपरा चालू होती. माळकरी घरामध्ये कोणीच काही खाणार नाही, पिणार नाही. आजापासून आजीपासून वारी, पंढरपूरची आळंदीची वारी सगळी होती. पण मी मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यावर प्रकाश महाराज दळवे तिथे गेल्याच्या नंतर ते आम्हाला भेटले आणि त्यांना अनुग्रह दिला. अनुग्रह दिल्याच्या नंतर अशी अवस्था झाली, जशी अर्जुनाची अवस्था झाली तशी आमची अवस्था झाली. आणि त्या अवस्थेत झाल्याच्या नंतर मग आम्हाला याच्यातलं की सर्व महिन्यामध्ये रामविजय ऐकायचो आम्ही. त्या रामविजयामध्ये रामविजया सुरू झाले की आमच्या अवस्था व्हायच्या. लोक म्हणायचे काय झालंय, त्याला काय भूत लागलं, काय लागलं. मग त्याला सांगितलं की बाबा ज्ञानानं आम्ही आनंद संप्रदायाचा अनुग्रह घेतलेला आहे. त्याला सांगितलं संप्रदाय तुम्ही आणला कुठून, आनंद संप्रदाय आणला कुठून. मग तिथं रामविजयामध्ये कळसाच्यामध्ये निघलं की आनंद संप्रदाय कुठून आलेला आहे. आनंद संप्रदाय श्रीधर स्वामीनं आनंद संप्रदायाचं वर्णन केलेलं आहे. श्रीधर स्वामीनं प्रत्येक हरिविद्यामध्ये रामविद्यामध्ये आनंद संप्रदायाचं वर्णन आहे. आणि त्याला सांगितलं की कौशल्याची अवस्था कशी काय झाली, कौशल्याची अवस्था झाली कशी, जेव्हा
नारद महर्षी
आपल्या वशिष्ठ गुरुनं तिला नाम दिलं होतं आणि नाम दिल्याच्या नंतर भगवंत तिच्या पोटाला आला होता. आणि मग आपला सर्वागती राम, आपल्या सगळ्याच्या अंतःकरणामध्ये राम आहे का नाही, मग आपल्या पोटामध्ये राम आला का नाही, तर सगळ्याच्या आपल्यामध्ये राम आला. बरं, संत परंपरेमध्ये कोणाकोणाची अवस्था झाली, त्याने सांगितलं चोखोबाची अवस्था झाली, चोखोबाची अवस्था झाली.
जिदूर काकाच्या पत्नीची अवस्था झाली. तिथून नाही तर नामदेव महाराजाच्या कीर्तनामध्ये देव नाचत होते. देव नामदेवाने कीर्तन करा, पण कोण्या नामाने कीर्तन करा ते श्रीपाद बाबांना आपल्याला ते नाम सांगितलं आणि त्या नामाच्या कीर्तनामध्ये हे देव नाचतात. पण आपल्याला समजतात कुठं देव नाचत, देव नाचत पण आपल्याला समजत नाही. आपण म्हणतो माणसं नाचतात, आणि माणसं कशी नाचतील? माणूस नाचत नाही. त्या भगवंताच्या नामाचा अनुभव येतो आणि त्या अनुभव आल्याच्या नंतर ती माणसं तल्लीन होतात आणि त्या तल्लीन झाल्याच्या नंतर त्या भगवंताच्या नामस्मरणामध्ये ती नाचतात. म्हणून तिथं आल्याच्या नंतर आता आम्ही गावाकडे काय केलं, बाबाचं एक छोटंसं मंदिर बांधलं, श्रीपाद बाबाचं मंदिर बांधलं आणि काही काही माणसं ती दर्शनाला आली, त्याची अवस्था नाही. मी त्या बाबाचं दर्शन घेतलं तर त्याला अवस्था व्हायला लागली. म्हणजे किती ताकद बाबाने किती नामस्मरण केलं असं. एका बाबानं पहिला बाबा आमच्या या डोळ्यात काही पाप असेल, बाबाचं दर्शन झालं नाही, पण तुमचे एवढे आम्हाला श्रीपाद बाबा दिसतात. हे दिसताना हे सगळे श्रीपाद बाबा आहे. म्हणून एका वहीमध्ये सांगितलं, आता मला लिहिलं नाही, ज्ञानेश्वरी वाचता येत नाही, शाळेमध्ये गेलोच नाही, पहिल्या लहानपणापासून गाई ओळखतो, घोराईकडे जातो. पण संतांची कृपा अशी असते नका काही जिथं बोलायला काही ज्ञानेश्वरीची वही होत नाही, हरिपाठाची वही येत नाही.
वाचा बोलायला.
फक्त बाबा सांगत बाबा लिहिणं नाही का लिहिणं नाही, आणि लिहिण्याची मध्ये करत नाही, फक्त भगवंताचं नामस्मरण करायचं आणि ते केल्याच्या नंतर आपल्या जीवाचा उद्धार होतो. पुंडलिक अवतारी.
श्री ज्ञानदेव तुकाराम.